खुर्चीसाठी महाराष्ट्रात झालेलं सत्तानाट्य सर्वांनी पाहिलंय. राजकारणात सत्तेची खुर्ची, पैसा आणि त्यातून वर्चस्व गाजवण्यासाठी अनेक जण सर्वस्व पणाला लावतात. परंतु महाराष्ट्रातल्या कराड दक्षिण मतदारसंघाचे भाजपचे नवनिर्वाचित आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या पाच महिन्यातल्या कामाने जनता प्रभावित झाली आहे. कोणताही मोठेपणा न मिरवता आमदार अतुलबाबा सर्वसामान्य जनतेत मिसळून लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी झटत आहेत. खुर्ची व पदाची झूल बाजूला सारून राजकारणात त्यांचा वावर सुरू आहे. शनिवारी याचा प्रत्यय तासवडी एमआयडीसीतील उद्योजकांनाही आला. कामगार उद्योजकांना बसवण्यासाठी ठेवलेल्या प्लास्टिकच्या साध्या खुर्चीवर अतुलबाबा जाऊन बसले. उद्योजकांच्या लक्षात हे आल्यानंतर त्यांनी आकर्षक खुर्ची आणली, परंतु आता मला उठवू नका असं म्हणत अतुलबाबा त्याच खुर्चीवर बसून राहिले. उद्योजकांनी खुर्ची बदलण्याचा आग्रह अतुलबाबांना केला, परंतु अतुलबाबा उठले नाहीत. शेवटी ती भारीतली आकर्षक खुर्ची पाठीमागे रिकामीच राहिली. कुणाच्या हातात हात दिल्यावर लगेच बिसलरीच्या पाण्यानं अतुलबाबा हात धुतात अशा वावड्या उठवणाऱ्यांना अतुलबाबांच्या साधेपणानं अलीकडे चांगलीच चपराक दिली आहे हे नक्की. Pravin Kamble, Om T V news, Karad.